Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
आता अहमदनगर नाही तर अहिल्यानगर म्हणा, सुधीर लांडगे. महाराष्ट्र सरकारच्या प्रस्तावाला केंद्राची मंजुरी, विचार भारतीच्या वतीने निर्णयाचे स्वागत. अहमदनगर जिल्हा आता अहिल्यानगर या नावाने ओळखला जाणार आहे. राज्य सरकारने अहमदनगर जिल्ह्याचे नाव अहिल्यानगर करण्याचे आश्वासन दिले होते. आता राज्य सरकारच्या या प्रस्तावाला केंद्र सरकारने मंजुरी दिली आहे. या निर्णयामुळे अहमदनगर जिल्ह्यातील नागरिकांनी आनंद व्यक्त केलाय. आज विचार भारतीचे सचिव सुधीर लांडगे यांनी या निर्णयाचे स्वागत करत प्रसारमाध्यमांशी संवाद साधलाय.
अहमदनगरचं नामांतर अहिल्यानगर हा विषय सुरू झाला तसा विचार भारतीने पहिल्यापासून त्या कामाचा पाठपुरावा केला. फक्त शासन दरबारीच पाठपुरावा केला नाही तर जनमानसामध्ये अहिल्यानगर हे नाव का असावं, हे नाव का व्हावं याचाही पाठपुरावा विविध कार्यक्रमाच्या रूपामधून जनमानसात केला. मग गणेश उत्सवाच्या काळामध्ये होय अहिल्यानगरच हे बॅनर लावण्यापासून अहिल्यादेवींच्या काम पब्लिकमध्ये पोहोचण्यापर्यंत, मग त्या वक्तृत्व स्पर्धा असोत, व्याख्यानमाला असोत, निबंध स्पर्धा असोत, विविध व्याख्याते नगरमध्ये असोत, त्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम असोत, या सगळ्या विविध याच्यातून आपण पाठपुरावा तर विचार भारतीने पाठपुरावा तर केलाच. याशिवाय हे नामांतर व्हावं यासाठी शासन दरबारीही विचार भारतीने कंटिन्युअसली फॉलोअप ठेवला आहे आणि अजूनही कंटिन्युअस फॉलोअप ठेवत आहोत. अहिल्यानगर झाल्याने नगरच्या विकासात काय काय परिणाम होईल याचाही अभ्यास करून त्याचा एक रोल मॉडेल तयार करून आपण स्टॅच्यू ऑफ वुमन एम्पॉवरमेंट आणि त्या स्टॅच्यू ऑफ वुमन एम्पॉवरमेंटमुळे नगरमध्ये नगरच्या व्यापाराला, व्यवसायाला आणि सहल किंवा या सांस्कृतिक कार्यक्रमाला काय काय पाठपुरावा होईल या सगळ्या गोष्टींचा विचार भारतीने पाठपुरावा केला. आणि या सगळ्या पाठपुराव्यानंतर आज आपल्याला हे जे यश आलंय या यशामध्ये मला अतिशय मनापासून आनंद होतोय आणि मी या नामांतराचं स्वागत करतो. यामध्ये सर्वांनी, सर्व नगरकरांनी अतिशय उत्साहाने आणि जल्लोषामध्ये या गोष्टीचं स्वागत करावं ही विनंती. होय अहिल्यानगरच आज ज्यावेळी डिक्लेअर झालं तेव्हा नगरकरांना माझ्यासहित सर्वांनाच अगदी मनापासून आनंद झाला. विचार भारतीनं गेल्या एक दीड वर्षापासून या गोष्टीचा कंटिन्युअस फॉलोअप ठेवला आहे. मागच्या वर्षी गणपतीच्या काळामध्ये होय अहिल्यानगरच हे प्रत्येक गणेश आरास मंडळाला आपण सांगितलं होतं की आपण बोर्ड लावा आणि माणसांच्या जनमानसांच्या जनामनात प्रत्येकाच्या मनामनामध्ये ते प्रार्थना ते नाव यायला पाहिजे या उद्देशाने आपण ही सुरुवात केली मागच्या गणपतीच्या आरासपासून. त्यानंतर मध्ये जी गममुळे व्याख्यानमाला झाली त्यावेळेस आपण व्याख्या ते बोलून त्या विषयाचं अहिल्यादेवींचं कार्य, कर्तृत्व काश्मीर टू कन्याकुमारी काय आहे याची आपण जनमानसात माहिती दिली आणि सगळ्यांना त्याच्याविषयी त्यांच्याविषयी माहिती दिली. त्यानंतर आपण राज्यस्तरीय पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर वक्तृत्व स्पर्धा घेतल्या. ती ओपन स्पर्धा होती, त्याच्यामध्ये राज्यातील विविध स्पर्धकांनी येऊन अहिल्यादेवींच्या कामाविषयी माहिती दिली आणि व्याख्यानं दिली. आपण एवढंच नाही तर कलेक्टर साहेबांनी आपण निवेदन दिलं की होय तुम्ही आम्हाला जो सपोर्ट केला, आपण जे पुढे पाठवलं त्याच्याबद्दल धन्यवाद, आभारी आहोत म्हणून. आणि हे करत सगळं असताना आपण आणि आपणच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर हा सांस्कृतिक कार्यक्रम फार मोठ्या प्रमाणात घेतला.
जवळजवळ अंदाजे आठ ते नऊ किलोमीटरची आपण रॅली काढली. विविध आपल्या पारंपरिक जे स्पोर्ट्स आहेत किंवा खेळ आहेत त्या खेळांना घेऊन हे करत असतानाच स्टॅच्यू ऑफ वुमन एम्पॉवरमेंट याचा आपण एक मॉडेल तयार केलं आणि या स्टॅच्यू ऑफ वुमन एम्पॉवरमेंटमुळे नगरच्या विकासात कशी चालना मिळेल यासाठी आपण प्रयत्न केलेत आणि आजही आपण त्यासाठी प्रयत्न करत आहोत. हे सगळं करत असताना तेरा ऑगस्टला आपण त्यांच्या पुण्यतिथी निमित्त विविध ठिकाणी वक्तृत्व स्पर्धा तर घेतल्याच आहेत, पण व्याख्यानही ठिकठिकाणी ऑर्गनाईज केलेले आहेत. आणि हे चालू असताना या जयंतीच्या त्यांच्या पुण्यतिथी जयंतीच्या कार्यक्रमापासून आजपर्यंत आपण जेही कार्यक्रम झाले, जेही आपल्याकडे वक्ते आले, व्याख्याते आले, प्रमुख पाहुणे आले, जे जे मंडळी आली त्या सर्व मंडळींना आपण छोट छोट्या मूर्त्या अहिल्यादेवींच्या समर्पित त्यांना आपण प्रेझेंट गिफ्ट म्हणून दिले आहेत. हे सगळं करत असताना नगरकरांना माझी अजून एक अशी एक विनंती समजा किंवा एक आनंदोत्सव समजा की अहिल्यादेवींचं काम हे काश्मीर टू कन्याकुमारी आहे आणि त्या नगरमधल्या आहेत, आपल्या जिल्ह्यातल्या आहेत, त्याचा अभिमान आपल्या प्रत्येकालाच असायला पाहिजे. आणि इथून पुढे आपण सर्व एकत्र आहोत, त्याच्यामध्ये कोणाचे वाद विवाद विचार वेगळा असायचे काही कारण नाही, कारण या गोष्टी या नगरमधल्या आहेत, त्यांनी एवढं मोठं नाव केलं याचा प्रत्येकाला आपल्या सर्वांना अभिमान पाहिजे.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.